आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कामावस्थात गोरेगाव पूर्व या ठिकाणी आलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित उमेदवार राहुल ठोके आपल्या सोबत आहेत. राहुलजी, कधीपासून तुम्हाला पक्षाने अं, उमेदवारी जाहीर केली, काय माहिती?
पक्षाने आमची उमेदवारी जवळपास निश्चितच केलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण जवळजवळ आठ ते दहा वर्षापासून या विभागात काम करत आहोत. लोकांच्या, नागरिकांच्या अनेक समस्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण सोडवलेल्या आहेत. मग त्या आरोग्यविषयक समस्या असो, पाण्याच्या समस्या असो किंवा इतर रस्त्याच्या समस्या असो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नेहमीच आम्ही आंदोलनाच्या मार्फत व पत्रव्यवहाराच्या मार्फत लोकांच्या समस्या सोडवलेल्या आहेत. तसंच आमचा जनसंपर्क या ठिकाणी चांगला मोठ्या प्रमाणात आहे व आमचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. करण्याचा प्रयत्न व त्या पूर्णपणे प्रयत्न व यशस्वी करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
विविध पक्षांचे विविध उमेदवार आहेत, तुमची लढत नक्की कोणासोबत आहे म्हणजे असं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी बघा, विविध पक्षाचे उमेदवार असतील, पण आमची लढत थेट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार असतील त्यांच्याशी आहे.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, ते या ठिकाणी प्रभाव त्यांचा जास्त आहे का?
म्हणजे या ठिकाणी मागील आठ ते दहा वर्षापासून निवडणुका झालेली नाही आणि आमदार खासदारांची मुलं आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव आता जास्त असेलच असं वाटतं, पण आमची थेट लढत उबाठाचे जे उमेदवार असतील त्यांच्याशी आहे.
अं, सामाजिक बांधिलकी जपत केलेल्या कार्यक्रमापैकी दोन तीन कार्यक्रम सांगा.
बघा, आपण या ठिकाणी कमीत कमी पाचशे ते सातशे लोकांचे बायपास सर्जरी स्वतः आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहून, मग ते के एम रुग्णालय असो, नायर रुग्णालय असो, या ठिकाणी आम्ही बायपास सर्जरी नागरिकांच्या विविध नागरिकांच्या विभागातील करून दिलेले आहेत. तसेच कोणाचे राशनिंग दुकानचे काही समस्या असतील त्यासुद्धा आम्ही पुरेपूर सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर किती मताधिक्य तुम्हाला इथलं स्थानिक किती मिळेल?
बघा, आम्ही या ठिकाणी कमीत कमी आठ हजार मतं ही आमची जी आम्ही बांधणी केलेली आहे त्या ठिकाणी आठ हजार मतं घेऊनच आम्ही मैदानात उतरलो आहोत.
धन्यवाद. समीर भाऊ अंतुले आहेत, त्यांची अनेक वर्ष या विभागात काम केलंय. समीर भाऊ, काय माहिती झालं, निवडणुका जाहीर झाल्या, वंचित बहुजन आघाडीतर्फे राहुल ठोके उमेदवार आहेत.
आता बघा, आपण इथे चौपन्न वॉर्डामध्ये आहोत कॉर्पोरेशनच्या गोरेगाव ईस्टला. आता राहुलला जी उमेदवारी मिळाली ना, तर मुळात राहुलची इच्छाच नव्हती उभं राहायची. राहुलला उभं केले तर लोकांनी उभं केले. म्हणजे आज तीन वर्ष दोन हजार बावीसमध्ये कॉर्पोरेशनचं इलेक्शन ड्यू होतं, त्याच्यानंतर मग त्या लागल्या नाही. मग तीन वर्ष कोण होता इकडचा नगरसेवक, तर मी म्हणेन की राहुल ठोके होता. कारण कसं आहे, इथे जे स्थानिक नगरसेविका होती जी, आता मी कोणाचं नाव नाही घेत, मग त्यांचं जसं ते टर्म संपला ना, त्यांनी ते ऑफिस बंद करून ते निघून गेले. बाकी कोणच या विभागामध्ये किंवा मी पर्टिक्युलरली या वार्डाबद्दल बोलतोय, इथे कोणच ऍक्टिव्ह नव्हतं. कोणाला जर काय समस्या लागल्या तर अपरात्री रात्री राहुल टोकेला फोन. म्हणजे यांनी एवढं सामाजिक काम केलं ना, आणि त्याला उभं करणारी लोक आहेत.
तो स्वतःहून उभा नाही राहिला, त्याची इच्छा नव्हती, पण लोकांनी त्याला उभं केलं. आणि आठ हजार नऊ हजार मतं तो डोळे बंद करून राहुल ठोकेला मिळणार आहे, एवढं मी सांगतो. चांगला मुलगा आहे आणि ऍक्टिव्ह आहे, असं सर्व समाजातले लोकांचा त्याला पाठिंबा आहे. आणि नक्कीच मला वाटतं आठच्या वरती तो आठ हजारच्या वरती मतं घेऊन राहुल ठोके चौपन्नमधनं निवडून येणार आहे.
तुमची तुम्हाला काय वाटतं?
राहुल ठोके असा मुलगा आहे जे प्रत्येक जणाचा ना जात बघतो ना माणूस बघतो ना मोठा ना छोटा. गेल्या कोविडपासून त्याची कामं बघितली, तो गोरगरिबांसाठी स्वतः काही ना काही वाटप चालू होतं आणि लोकांचे राशन कार्डचा विषय असो, शौचालयाचा विषय असो या कोणाचा विजेचा विषय असो, पण म- गर्व आहे आम्हाला की गोरेगावमध्ये काही एवढा पाठिंबा नसून सुद्धा आज वंचित बहुजन आघाडी कडून उतरत आहे, याचा गर्व आहे आणि नेहमी गर्व असला पाहिजे. गोरेगावकरांना एवढीच विनंती आहे की एक आपला स्थानिक मुलगा जे अहोरात्री लहान मुलगा असो या वयस्कर असो, हे कधीही आपल्यासाठी उभा राहतो आणि नेहमी संघर्ष करत असतो, काही ना काही मुद्द्यावर आवाज उचलतो. हॉस्पिटल डॉक्टर असो या पोलीस स्टेशन असो या राशन कार्डचे अधिकारी असो. माझं एवढंच म्हणणं आहे की यावेळेस राहुलला भारी मताने विजयी करा.
तुमचं काय मत आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव सूरज वारकर आहे. मी गेल्या पस्तीस वर्षापासून या का अशोकनगरमध्ये राहतो आणि माझ्या समोर एवढे अ, उमेदवार येऊन निवडून गेलेले आहेत, ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, पण एवढे आम्ही नगरसेवक बघितले, पण ते फक्त इलेक्शन पुरतं आमच्या जवळ येतात, त्यांचे म सांगतात की तुमचे प्रॉब्लेम काय आहे काय आहे, आणि जसं इलेक्शन निवडून गेल्याच्या नंतर ते लोक फिरकत सुद्धा नाही तिकडे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपले समीर अ, भाईने की राहुलचं म्हणजे उमेदवारी लढायचं म्हणजे हे हेतूच नव्हता कोणत्या पद्धतीचा, तर त्यांना पब्लिकने सपोर्ट केला की तू तुम्ही आमच्यासाठी उभा राहा, कारण की कधीही कोणतंही कारण म्हणजे कोणतंही काम असू द्या, अर्ध्या रात्री सुद्धा राहुलला जर फोन केला कुणीही, आणि असं नाही की तो ओळखीच्याच लोकांसाठी करतो, तो कुठलाही माणूस असू द्या त्याच्यासाठी तो रात्री अपरात्री पळून जात पळतो त्याच्यासाठी. तर आमच्या पूर्ण ल- स्थानिक लोकांच्या म- एक इच्छा आहे की राहुल ठोके साहेबांनी उमेदवारी लढायला पाहिजे आणि आमचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे. आणि आम्हाला हीच विनंती आहे बाकीच्या लोकांची की लोक साड्या वाटतात, भांडे वगैरे काही पण पैसे वाटतात की ते फक्त इलेक्शन जिंकण्यापुरतं, पण ते तुम्हाला कधी तुमचे काही ते जे प्रॉब्लेम्स आहेत कधी सॉल्व्ह करणार नाहीत. तर तुम्ही अशा व्यक्तीला निवडून द्या की तो भले पैशानी गरीब असो पण तुमच्यासाठी कधी चोवीस तास तुमच्यासाठी मदतीला तो उभा राहील, अशा व्यक्तीला तुम्ही निवडून दिलं पाहिजे असं माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.